श्री स्वामी समर्थ सर्वांना. आम्ही चाललो आहोत आमच्या जावाच्या घरी आणि जावाच्या घरात कार्यक्रम आहे, तिथं चाललेलो आहोत. सकाळीचे 6:45 वाजलेले आहेत. रात्रीची ये म्हणली होती, पण आम्ही गेलो नाही, कारण मला जरा पाऊस येऊ लागलो होतो म्हणून गेलो नाही. तर आज चाललेलो आहोत. आजचं जेवण आमचं हेच राहणार आहे, कारण आज गव्हाचं काही खाणार नाही आहे, गव्हाचं वगैरे काही खात नाही. खाली आज आमच्या ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि परत बटाट्याची भाजी, मटकीची उसळ आणि हरभऱ्याची उसळ हेच खायचं असतं, कारण आजच्या दिवसाला बायकांना हेच जेवण राहतं. आणि गाय कसं 6 वाजेपर्यंत जेवायचं राहतं, 6च्या पुढे जेवण करायचं नाही. आणि आज चाकू, कैंची, सुई काही हातात पकडायचं नसतं बायकांनी.
तू अभी कॉलेज जा रही काजू?
नहीं, आज छुट्टी ले रही.
हो गए टाइम.
कल वापस जा रही मैं.
आठून कॉलेज आहे का?
आज आहे गाईची पूजा, म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जी दुसऱ्या दिवशी बस बारस म्हणून येते, त्या टायमाला आम्ही म्हणजे आजच्या दिवसाला गाईला, ज्या गाईला वासरू झालेलं राहतं आहे, 1.5 महिन्याचं महिन्याचं राहतं आहे, त्या गाईची पूजा करतात. वासरू म्हणजे गाईला खोंड असलेल्या गाईची पूजा करतात आणि ते बायका करतात. त्या बायका आज आहे तोच दिवस, तर माझ्या सुनाचं आणि मुलीचं आज त्यांचं उद्यापन करत आहे. माझ्या बाजूला मुलीला घेऊन बसलेली ती आहे लेक आणि ती माझ्या बाजूला उभारलेली आहे ती सून आहे आणि ती माझ्या बाजूला बसलेली आहे ती जाऊ आहे आणि जावाच्या बाजूला ती ब्राह्मण पूजा करत आहे. तर गाईची पूजा करायला मला काही भेटलेलं नाही आहे, कारण मला यायला उशीर झाला, कारण सकाळी 6 वाजता बोलवलं ती जावं, पण यायला गाडी रिक्षा लवकर भेटली नाही, त्यामुळं मी गाईची पूजा करू शकले नाही. तर गाईची पूजा करून येताना शेण घेऊन आले. त्या शेणाचं गौरीसारखं करून त्याच्या बाजूला दिवा लावून घेतात, गणपती मांडतात आणि त्याची पूजा करतात. आणि पूजा झाल्यावर ज्या बाईला मुलगा राहतो त्या लेकराकडनं त्यांनी लाडू उचलून घेतात, म्हणजे एका पानावर लाडू ठेवतात, परवामध्ये केलेलं ते लाडू ठेवून ते लाडू मुलाकडनं उचलायला लावतात. तर तुम्ही आता बघू शकता. तर माझी जाऊ मोठी आहे, मोठी जाऊ आईसारखी राहते, तर ती माझ्या नवऱ्याकडनं परत तिच्या मुलाकडनं लाडू उचलून घेते. तर ते कसं उचलतात तर आता तुम्हाला बघायला मिळेल. तर पूजा झाल्यावर मुलाला कुंकाचा टिका लावतात, टिका लावून त्यांच्याकडनं ते लाडू उचलायला लावतात. आणि आता माझ्या जावाचं झाल्यावर माझी मुलगी बसली. माझी मुलीला बी 2 मुली आहेत, तर तिनं भाच्याकडनं म्हणजे भावाच्या तिच्या भावाच्या मुलाकडनं लाडू उचलायला लावत आहे. तिच्या मुलीला पहिले उचलायला लावली, आता मुलाला भाच्याकडनं उचलून घेत आहे. तर त्यांचं झाल्यावर मी बसलेली आहे. मला मुलगा नाही आहे, तर मग सगळेजण म्हणले की मुलगा मुलगा मुलगी काही मानाचं नाही, करायचं नाही, आपल्या मुलीकडनं मुलगा मुलगी मुलगाच राहते, तर तिच्याकडनं लाडू उचलायला सांग. तर सगळे जावाचा मुलगा माझा मुलगा एकच आहे. तर माझ्या जावाच्या मुलाला मी ते कुंकाचा टिक्का लावून त्याला लाडू उचलायला लावलेली आहे. त्याचं झाल्यावर काजललासुद्धा उचलायला लावलेली आहे, कारण काजल माझा मुलगा बी मुलगी बी तीच आहे. तर ही अशी पूजा मांडली जाते आमच्यात. हे बघा, ही पूजा अशी मांडली जाते. तिथून पूजा करून घरात आलो. घरात आल्यावर आम्ही एकमेकीला तिलक लावून घेतलो कुंकाचा. कहाणी वाचायला बसलो. कहाणी वाचल्याशिवाय पर्याय नाही, पण कहाण्या 5 कहाण्या वाचावंच लागते. प्रत्येक सणाच्या 5 कहाण्या वाचावं लागतात. तर माझ्या जावानं माझा तिला टीका केला, मग मी माझ्या लेकीचा टीका केला, सुनाला केलेला होता. तर कहाणी वाचत आहे. कहाणी वाचायचं झाल्यावर माझ्या मुलीचा पदर जरा हे झाला, तर ती म्हणली काकू माझ्या पदर जरा नीट पिन लाव म्हणताना तिला लावलं. आणि ती आतमध्ये जाऊन सगळ्याकडनं स्वयंपाक करून घेत होती, कारण तिला स्वयंपाकामधलं माहिती आहे थोडं बहुत. तर ती सगळ्याकडनं स्वयंपाक करून घेत होती. ती म्हणली ब्राह्मण स्वयंपाकाला बायका लावलेल्या आहेत, पण तुम्ही मध्ये मध्ये करू नका, तुम्ही दोघी जावा जावा गप्पा मारत बसा म्हणून आम्हाला बाहेर हाकलून दिलं. तर आम्ही बाहेर गप्पा मारत बसलेलो, माझी जाऊ, मी, आमची सून. परत सून आतमध्ये आली, तर ती म्हणली मी सगळं करून घेते सगळ्याकडनं कामं, तुम्ही नीट व्यवस्थित गपचीप बसा वात गोष्टी करत. तर ही आहे सून, नातू आणि नात. तर ही लेक लेकी ही भाची नात आहे, मुलाची लेक आहे. आणि मग मुलगी आतलं सगळं आवरून सगळं स्वयंपाक पाणी दाखवून त्यांना कामवाल्यांना कामं सांगून ती बाहेर येऊन बसली. मग ती 2 महिन्यांनी भेटली होती, तर आम्ही दोघी गप्पा मारत बसलो होतो. ती जरा हुशार आहे, खूपच हुशार आहे. तर ते फोनमध्ये तिचं काहीतरी आमचं साड्या वगैरे बघायचं काम चालू होतं. तर ही माझी सून बाजूला येऊन बसली. तर ते बोलता बोलता तिचा माझा व्हिडिओ काढला. नातीला घेऊन बसली होती, माझ्या नातीला घेऊन बसली होती. आणि खाली जेवणाचे टेबल मांडलेले होते, जेवणाचे सगळं खाली केलेलं होतं व्यवस्था. तर इथं आमचे मोठे दीर आणि माझे काजलचे पप्पा जेवायला बसलेत. जेवण झाल्यावरती असे बसलेले आहेत गप्पा मारत, अजून आलेल्या नव्हत्या. म्हणजे दोघींचं उद्यापन आहे. दोघींचं उद्यापन असल्यामुळं आमच्या मुलीचं सुनाचं उद्यापन करणार आहे केलो आज. तर त्यांच्या उद्यापनाच्या दिवशी एक जणाच्या 13 बायका राहतात. तर अशा दोघीच्या उद्यापनाच्या बायका 26 बायका बोलवल्या होत्या आणि एक्स्ट्रा काही लोकं बी होते. असं मिळून 50 जणाचं जेवण होतं. आणि आजचा स्वयंपाक आम्ही घरातच सगळ्यांनी मिळून केलेला होता. सगळ्यांनी म्हणलं तर बायका 2 बायका लावल्या होत्या जेवणाला. तर जसं येतील तसं सगळ्यांना वाढायची कामगिरी चालू होती. आणि मी काही खाली आले नाही, खाली काजल शूट केला आणि त्यांना ज्याच्या म्हणजे 26 बायकांचा लिस्ट केलं होतं, तिच्या 13 बायकांचा, हिच्या 13 बायकांच्या लिस्ट केलं होतं. तरी कुणाकडच्या बायका कुणाकडच्या आल्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या लिस्टमध्ये नावं वाचून त्यांनी तेला काढून जेवण झाल्यावर त्यांना कुंकाचा टिक्का लावून त्यांना लिफाफामध्ये जे बी आपली दक्षिणा शक्तीनुसार त्यांनी दिलं होतं. तर इकडं रात्र संध्याकाळी झालं, सगळे गेले, सगळे हे सगळे एक्स्ट्राचे लोकं होते जे घरच्यासारखे घरचे होते म्हणून त्यांना जेवायला बोलवलं होतं. आणि जी हातात कप घेऊन हात करायला लागली पुढं, ती माझ्या सख्या जावाची मोठी बहीण आणि माझ्या बाजूला बसलेली तिची लहान बहीण आणि त्या मोठ्या बहिणीच्या सगळ्या जावा होत्या आणि ती लेक होती उठलेली आणि ब्राह्मणीन स्वयंपाकाला लावलेली, ती चहा आणून दिली होती सगळ्यांना. तर त्यांच्या बाजूला बसून आम्ही गप्पा गोष्टी आमच्या रंगल्या होत्या. तर हेच चेष्टा मस्करी चालल्या होत्या. तर मी केला होता हा व्हिडिओ शूट. तर आणि शेवटचा मग सगळ्यांचं बोलणं वगैरे झालं. मग रात्री पाऊस पडू लागला होता, जोराचा पाऊस होता. काजलला आमच्या जावानं ठेवून घेतली, ती म्हणली राहा काजल उद्याच्याला जा. आणि आम्ही दोघंच निघालो, आम्हाला रिक्षा करून दिला, आम्ही दोघंच घरी निघून आलो. पाऊस येत होता, पाऊस पडून गेला होता, अजून चालूच होतं रिमझिम. तर चला, तर व्हिडिओ कसा वाटला?